आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
स्मारकाला धक्का कोणीही आलं आणि काही झालं तर स्मारकाला धक्का लावू शकत नाही आणि ते लागणार नाही. तर या ठिकाणी रेल्वे रोक या ठिकाणी 10 दिवस सारखे रेल्वे रोक आंदोलन करण्यात येईल असं देखील त्या DRM साहेब, ADRM साहेबांना मी सांगितलेलं आहे. आणि नाही खरंच नाही झालं तर त्या ठिकाणी या ठिकाणी DRM ऑफिसवर आंदोलन, रेल रोक आंदोलन असं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहेत.
काय सांगायला निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी आपण आवाज उचललेला आहे आणि पुन्हा आज तो आवाज DRM ऑफिसमध्ये गेलेला आहे. काय सांगा?
आम्ही 2001 पासून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याच्या पाठीमागची जी जागा रेल्वेची आहे ती 10 बाय 10ची जागा आम्ही या ठिकाणी 2000पासून मागणी करतो आहे आणि सतत पाठपुरावा या ठिकाणी करत आलेलो आहोत. परंतु 2001पासून आतापर्यंत आम्हाला रेल्वे प्रशासनाकडून अद्यापपर्यंत आम्हाला कुठलं पत्राचं उत्तर नाही किंवा आम्हाला काही समाधानिक म्हणून काही आम्हाला बोलून या ठिकाणी मिटिंग घेतली नाही किंवा आम्हाला सूचित केलं नाही की आम्हाला आपल्याला देता येते का नाही देता येते का, पुढे काय करणार का, रेल मंत्र्याला पाठवली का ADRMला DRMने कुठे पत्रवरती पत्रव्यवहार केले रेल्वेच्या अधिकाऱ्यांची, असं कुठल्याच प्रकारचं आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं नाही. म्हणून आज परत आम्ही या ठिकाणी त्याच पत्राच्या आधारावर आणि परत तीच मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मागची पुतळ्याची मागची जी जागा आहे ती रेल्वेची जागा आहे, ती जागा आम्हाला या ठिकाणी देण्यात यावं. त्याचं कारण असं की या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये 1 लाख लोकसंख्या असलेल्या लोकांना त्यांची धार्मिक भावना जपण्यासाठी ते एकमेव स्थळ त्या ठिकाणी आमचं राहिलेलं आहे. रेल्वेने झोपडपट्टी तोडताना या ठिकाणी आमचे जितके बुद्धविहार असतील, पुतळे असतील, त्या ठिकाणी अतिक्रमणामधून त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. म्हणून आता एकमेव जागा ती या ठिकाणी आम्हाला राहिलेली आहे धार्मिक स्थळ म्हणून. म्हणून आमची मागणी आहे आणि आमचं हट्ट आहे की जागा ती आम्हाला मिळावी. त्यासाठी आज आम्ही DRM साहेबांना भेटलो. DRM साहेबांनी DRMशी मला चर्चा करण्यासाठी पाठवलं आणि DRMशी चर्चा आमची झाली. साहेबांनी सांगितलं की मागच्या पत्राचं तुमचं 2001चं जे पत्र आहे त्याच्यावर काय झालं मी तुम्हाला या ठिकाणी 1 2-3 दिवसात 10 दिवसात मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो आणि त्यांनी त्यांना उत्तर देतो असं सांगितलं. परत आम्ही आमच्या सर्व आमच्या वतीने आम्ही सांगितलं, जर 10 दिवसानंतर रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आमचे उत्तर नाही दिलं आणि आमच्या पत्रानुसार आम्हाला कुठल्याच पद्धतीचं या ठिकाणी विश्वासात घेणं नाही आलं तर या ठिकाणी रेल्वे रोक या ठिकाणी 10 दिवस सारखे रेल्वे रोक आंदोलन करण्यात येईल असं देखील त्या DRM साहेब ADRM साहेबांना मी सांगितलेलं आहे. आणि नाही खरंच नाही झालं तर त्या ठिकाणी या ठिकाणी DRM ऑफिसवर आंदोलन, रेल रोक आंदोलन असं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहेत. आज आमची फक्त एक आंदोलनाचे एक निवेदन देण्यासाठी एक छोट्या खाणी आम्ही या ठिकाणी सर्व आलेलो होतो. प्रमुख प्रमुख अतिथी येथे जयंतीचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. सर्व आम्ही या ठिकाणी कार्यकर्ते आमचे आलेले आहेत आणि निवेदन आम्ही दिलेलं आहे. आता 10 दिवस आम्ही वाट बघणार आहे. 10 दिवसानंतर या ठिकाणी जर त्यांनी आम्हाला आमच्या इच्छेप्रमाणे खुलासा किंवा आम्हाला निवेदनाप्रमाणे ती जागा जर नाही दिली तर या ठिकाणी याच्या पुढे आंदोलन पुकारू असे या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
हो, त्यांच्या बोलण्यातून हे कळालं की डेव्हलपमेंट होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जो परिसर आहे किंवा तो डेव्हलपमेंट करणार आहे. डेव्हलपमेंटच्या नावाखाली इकडे सुद्धा डेव्हलपमेंटचं नाव काढत त्यांनी अनेक झोपड्या उद्ध्वस्त केल्या.
हे रेल्वेवाल्यांची लबाडी आहे. हे फक्त आपल्या जागा खाली करून घेण्यासाठी आणि आपली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी असे काहीतरी या ठिकाणी सांगतात. आणि डेव्हलपमेंट करण्यासाठी या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये जर डेव्हलपमेंट करायचं असता या ठिकाणी पहिलेही त्यांचं या ठिकाणी टेंडर निघालेलं होतं, परंतु या ठिकाणी टेंडर निघताना ती जागा सोडून टेंडर काढलेलं होतं आणि टेंडर ते देखील त्या ठिकाणी टेंडर कॅन्सल झालं. त्यावर अनेक ऑब्जेक्शन झालेत, अनेक मंत्र्यांचे ऑब्जेक्शन झाले, खासदारांचे ऑब्जेक्शन झाले, त्यामुळे ते टेंडर कॅन्सल झालेलं आहे. आणि ते या ठिकाणी रेल्वे त्या ठिकाणी डेव्हलपमेंट करणार नाही आहे. या ठिकाणी राज्य सरकार आणि रेल्वे यांच्यामध्ये अशा मला माहिती असल्याप्रमाणे हे दोघं एकमेकांशी त्या जागा अशा क्रॉस करून घेणार आहेत. या ठिकाणी ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आपण जागणा मागणी करतोय त्या ठिकाणी बसस्टॉप येणार आहे आणि हे त्या ठिकाणी बसस्टॉपच्या ठिकाणी त्या हे जाणार आहे, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी त्यांचं बोलणं झालेलं आहे. म्हणून ते डेव्हलपमेंट काही तिथे होणार नाही, जागा एक्सचेंज करणार आहेत म्हणून त्यासाठी थांबलेले आहेत. मग हे असं काही तिथे डेव्हलपमेंट होईल असं मला वाटत नाही. आणि DRM सांगितलं त्याला काही त्या गोष्टीला तथ्य नाही.
म्हणजे स्मारकाला धक्का,
स्मारकाला धक्का कोणीही आलं आणि काही झालं तर स्मारकाला धक्का लावू शकत नाही आणि ते लागणार नाही, कारण ती स्मारक हे नगरपालिकेच्या जागेवर आहे आणि नगरपालिकेने ठराव घेतलेला आहे आणि ठराव घेऊन या ठिकाणी त्या ठिकाणी ठराव घेऊन तो पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. मी नगरसेवक असताना तो पुतळा त्या ठिकाणी झालेला आहे आणि सर्व महाराष्ट्राच्या अटी शर्ती परवानग्या त्या पुतळ्याला आहे. त्यामुळे रेल्वे त्या ठिकाणी हस्तक्षेप करू शकत नाही आणि रेल्वेचा तिथे काही संबंध येत नाही.
राजाला राज जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार कात कान भाळा भरी शिवबा डंका वाजती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.